जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, टी सी एस आणि I B P S संदर्भात महत्त्वाच्या जे काही परीक्षा कंडक्ट करण्यात आले आहे, तर त्या तुम्हाला जे काही नृत्य प्रकारावरती सध्या बघा प्रश्न विचारण्यात येतात, तर ते प्रश्न सध्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्ही आदिवासी विकास विभागाची जर तयारी करत असाल तर त्या संदर्भात देखील हे प्रश्न तुम्हाला उपयोगी पडतील. तसंच समाज कल्याण विभागासाठी देखील तुम्हाला बघा प्रश्न उपयोगी पडतील. I C D एसची परीक्षा तुम्ही देणार असाल ह्या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिका, तर त्यांच्यासाठी देखील उपयोगी पडतील. तर महत्त्वाचा तुम्हाला बघा पंचवीस मार्कासाठी जो काही जी एस घटक असतो, बरोबर, सामान्य ज्ञान संदर्भात, तर त्याच्यामध्ये नृत्य आणि नृत्याचे प्रकार ह्याच्यावरती तुम्हाला एक ते दोन प्रश्न सध्या विचारले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण I B P एसने आतापर्यंत घेण्यात आलेले परीक्षा, टी सी एसने आतापर्यंत घेण्यात आलेले जे काही मागचे पी वाय क्यू असेल तर ते पी वाय क्यू सध्या बघा बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला नृत्य प्रकारासंदर्भात प्रश्न जर आला तर नक्की फायदा होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. तर बघा पहिला प्रश्न आहे, भांगडा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? बरोबर, भांगडा, तर इथं राज्य आहे पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर काय असणार आहे? पंजाब. तर पंजाब ह्या जो काही राज्य आहे तर त्याचा भांगडा हा नृत्य प्रकार सध्या बघा प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, चेराव नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? चेराव जे काही नृत्य प्रकार आहे तर ते कोणत्या राज्याशी संबंधित आहे? नागालँड, मणिपूर, मिझोराम, आसाम. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे मिझोराम, बरोबर. तर मिझोराम जे आहे तर ह्याच्याशी चेराव नृत्य प्रकार सध्या बघा संबंधित आहे. लक्षात असू द्या, मागे प्रश्न वारंवार ह्या ठिकाणी वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला पी वाय क्यू हा महत्त्वाचा असणार आहे, पाठच करून ठेवा. पुढचा प्रश्न आहे, झुमर नृत्य कोणत्या राज्याशी प्रचलित आहे? बरोबर, झुमर झुमर जो आहे तर झुमर संदर्भात प्रश्न मागे देखील विचारण्यात आलेला आहे टी सी एसने, तर हा लक्षात असू द्या. राजस्थान, हरियाणा, मध्य प्रदेश, झारखंड. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे हरियाणा, बरोबर, हरियाणा लक्षात असू द्या, झुमर नृत्य प्रकार. पुढचा प्रश्न आहे, डुमहाल नृत्य कोणत्या प्रदेशाचा आहे? डुमहाल जो काही नृत्य आहे डुमहाल, तर हा सध्या कोणत्या प्रदेशाशी निगडीत नृत्य प्रकार आहे? जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब. तर याचं योग्य उत्तर काय असणार आहे? जम्मू आणि काश्मीर, बरोबर, जम्मू आणि काश्मीर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, तमाशा तमाशा नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तमाशा, बरोबर, तर तमाशा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटक. तर आपल्या सर्वांना माहिती आहे तमाशा जो आहे तर तो महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रमाणात सध्या बघा आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा आहे गोंपा. गोंपा नृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? बरोबर, महत्त्वाचं नृत्य आहे गोंपा, तर हे कोणत्या राज्यामध्ये बघा प्रचलित आहे? तर सिक्कीम, नागालँड, मणिपूर, त्रिपुरा. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे सिक्कीम, बरोबर. तर हा प्रश्न बघा मागे तलाठी परीक्षेमध्ये सध्या बघा विचारण्यात आला आहे, टी सी एसने सध्या कंडक्ट केली होती. तर हा प्रश्न I am P करून ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया, छपेली नृत्य कोणत्या राज्याचा आहे? छपेली जो काही नृत्य आहे तर हा प्रश्न बघा टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे मागच्या परीक्षेमध्ये. तर छपेली नृत्य कोणत्या राज्याचा आहे? हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीर, पंजाब. तर ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर हिमाचल प्रदेश. हिमाच हिमाचल प्रदेशाचा छपेली नृत्य सध्या बघा प्रसिद्ध आहे. पुढचं आहे कर्मा नृत्य कोणत्या भागात केला जातो? कर्मा नृत्य जे आहे तर हे सध्या बघा कोण कोणत्या भागामध्ये किंवा कोणत्या जे काही राज्यामध्ये सध्या केलं जातं? तर झारखंड, छत्तीसगड, ओडिसा, बिहार. तर ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन छत्तीसगड. छत्तीसगडामध्ये कर्मा नृत्य केलं जातं, हे लक्षात असू द्या. पुढचं आहे वीर गासे. वीर गासे कोणत्या राज्यातील नृत्य प्रकार आहे? बरोबर, महत्त्वाचा नृत्य प्रकार आहे वीर गासे. तर हे प्रश्न मागे विचारण्यात आलेले प्रश्न आहे. तामिळनाडू, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश. बरोबर, तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन कर्नाटक. कर्नाटकाचा वीरगासे हा जो काही नृत्य प्रकार आहे तर हा तिथे प्रसिद्ध आहे, हे लक्षात असू द्या. पुढचा आहे घुमर नृत्य कोणत्या राज्याचा आहे? घुमर घुमर जे नृत्य आहे राजस्थान, गुजरात, हरियाणा, मध्य प्रदेश. तर याचं उत्तर असणार आहे राजस्थान. बरोबर, घुमर जे आहे तर ते राजस्थानचं सध्या आपल्याला इथं म्हणता येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया, प्रश्न क्रमांक अकरा, कुम्मी कुम्मी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कुम्मी महत्त्वाचा नृत्य प्रकार आहे, मागे प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. तर याचं योग्य उत्तर काय असणार आहे कुम्मीचं? तर तामिळनाडूचा हा त्या ठिकाणी प्रसिद्ध नृत्य प्रकार आपल्याला म्हणता येईल, म्हणून उत्तर ह्या ठिकाणी एक नंबरचं असणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बारा नंबरचा, लहुरी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बरोबर, लहुरी लहुरी जे काही नृत्य आहे तर हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मागचा पी वाय क्यू आहे. तर हे संपूर्ण तुम्हाला बघा पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला ही पी डी एफ देखील आणि दुसरे जे काही पी डी एफ असेल त्या देखील तुम्हाला मिळेल. तर आता लहुरी नृत्य प्रकार गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार. तर ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? मध्य प्रदेश. बरोबर, एम पी. मध्य प्रदेशमध्ये लहुरी जो काही नृत्य प्रकार आहे तर हा सध्या बघा फेमस आहे, हे लक्षात असू द्या. लहुरी एम पीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये. पुढचा आहे बंबू नृत्य कोणत्या राज्याला प्रसिद्ध आहे? कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? बरोबर, बंबू बंबू जे काय नृत्य असेल मिझोराम, नागालँड, मणिपूर, त्रिपुरा. तर योग्य उत्तर काय असणार आहे? तर मिझोराम. ऑप्शन क्रमांक एक हे योग्य उत्तर असणार आहे. मिझोराममध्ये बंबू म्हणजे बंबूवर सध्या बघा केलं जातं, जे काही बंबू असतं, बांबू, बरोबर, तर त्याच्यावरती सध्या केलं जातं हे नृत्य, लक्षात असू द्या. पुढचं आहे थंड्यान्नम. बरोबर, थड्यान्नम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? महत्त्वाचं आहे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे केरळ. केरळ राज्याशी संबंधित थड्यान्नम जो काही नृत्य प्रकार आहे तर तो सध्या प्रसिद्ध आहे.
पुढचं आहे शिमगो नृत्य कोणत्या राज्यात साजरा केला जातो? हा प्रश्न बघा टी सी एस आणि I B P S ह्या दोघी कंपनींनी जे काही परीक्षा घेतली आहे तर त्याच्यामध्ये वारंवार विचारला गेलेला प्रश्न आहे. शिमगो शिमगो बघा गोवा, महाराष्ट्र, रा गुजरात, त्यानंतर कर्नाटक. तर हा सर्वात महत्त्वाचा बघा गोवा, गोवा राज्याचा हा ठिकाणी साजरा केलेला नृत्य प्रकार आपल्याला इथं म्हणता येईल शिमगो. पुढचा आहे छाऊ नृत्य कोणत्या राज्यातील आहे? छाऊ छाऊ जे काही नृत्य प्रकार आहे तर तो कोणत्या राज्यातील आहे? झारखंड, ओडिसा, पश्चिम बंगाल, वरील सर्व, बरोबर. तर छाऊ जो आहे तर हा झारखंडमध्ये देखील आहे प्रसिद्ध, बरोबर. त्यानंतर ओडिसामध्ये देखील आहे, पश्चिम बंगालमध्ये देखील आहे, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं उत्तर येणार. पुढचा प्रश्न आहे बिंदेसिया नृत्य कोणत्या राज्याचा आहे? बिंदेसिया नृत्य कोणत्या राज्याचा आहे? बिहार, झारखंड, ओडिसा, पश्चिम बंगाल. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक बिहार. बिहार राज्याशी संबंधित ह्या ठिकाणी बघा हा नृत्य प्रकार आहे बिंदेसिया. बिंदेसिया बी बी असं तुम्ही लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे अठरा नंबरचा प्रश्न, कथक नृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब. तर कथक जे आहे तर ते यू पी म्हणजे उत्तर प्रदेश, बरोबर. तर त्या ठिकाणी प्रसिद्ध सध्या बघा नृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस आहे पंथी नृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? बरोबर, पंथी पंथी जे काय नृत्य प्रकार आहे मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. तर हे मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, झारखंड, बरोबर. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे छत्तीसगड, बरोबर. छत्तीसगडमध्ये सध्या पंथी जो काही नृत्य आहे तर तो सध्या प्रचलित सध्या आहे. पुढचा प्रश्न आहे वीस नंबरचा प्रश्न, हँड्री, बरोबर, हॅट्री नृत्य कोणत्या राज्याचा आहे? हॅट्री हॅट्री जो काही नृत्य प्रकार आहे तर तो कोणत्या राज्यात प्रचलित आहे? मेघालय, नागालँड, अरुणाचल प्रदेश, मिझोराम. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे मेघालय. मेघालयमध्ये सध्या बघा प्रचलित नृत्य प्रकार हॅट्री नृत्य प्रकार सध्या आहे. तर हे लक्षात असू द्या. तर असे आपण जवळपास जे काही वीस प्रश्न सध्या बघितले आहे, मागच्या व्हिडिओमध्ये देखील सध्या वीस प्रश्न बघितले होते. तर असे तुमचे नृत्य प्रकारावरती, नृत्य जे काही प्रकारावरती सध्या बघा तुमचे इथे चाळीस प्रश्न सध्या झालेले आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला एक ते दोन मार्क इथं फिक्स सध्या बघा तुम्हाला इथं मिळणार. तर हे सगळे पाठच करून ठेवा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, त्याला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसं आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील सध्या बघा जॉईन करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर हे संपूर्ण प्रश्न, पी डी एफ आणि इतर माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, तर तेथे जॉईन करून घ्या. तर महत्त्वाचं बघा पी वाय क्यू होते. तसंच बघा ह्या पुढेही आपण जे काही I M P P Y Q असेल तर ते पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर महत्त्वाचं होतं, तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.